नमस्कार यूट्यूब मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? चला दिवाळीचा आनंद घेऊया आता. लावलंय उटण, केलाय फराळ, वेद करतोय फराळाचं. वेद उटणला खूप घाबरतो. एक वेळेस उटण त्याच्या डोळ्यामध्ये थोडंसं गेलं होतं ना, तर खूप घाबरतो. तेव्हापासून उटणच लावू देत नाही तो. झाली संध्याकाळ, दिवे लावून घेऊया आपण. लक्ष्मीपूजनाची तयारी झाली. लक्ष्मीपूजन मांडलंय. आली माझ्या घरी ही दिवाळी. छान वाटत आहे. नवीन बाळ आहे ना, खूप छान वाटत आहे. नंतर गेलो मुलीकडे. हे भावा बहिणीची भाऊबीज सुरू आहे. छान वाटत आहे. ही छोट्यांची भाऊबीज आता. त्रिशा आणि ध्रुव, वेद आणि छोटं बाळ. त्रिशा ओवाळत आहे. ही माझी आई, आईकडे गेलोय. आई उटण लावत आहे ध्रुवला. वेद घाबरतो, वेद येतच नाही. हे आमच्या बहीण भावाची भाऊबीज. लहान भाऊ आहे माझा, बरं नव्हतं त्याला. हे वहिनी माझी लहान, कुंकू वगैरे लावते. आईने छान बिर्याणी बनवली, मस्त जेवण केलंय. हे माझे मोठे भाऊ माझ्याकडे आले, त्यांचीच वाट बघत होती मी. भाऊ आणि मोठी वहिनी. हे आमच्या भावा बहिणीचे, मोठ्या भावाची आणि भाऊबीज झाली. हे त्यांचा नातू, मुलीचा मुलगा. छान वाटत आहे मस्त. त्यांच्यासाठी बनवले जेवण. चला, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अजूनपर्यंत माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब केलं सबस्क्राईब करा. खा आणि आनंदी राहा. चला भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.